महादेवने आज ऑफिसात भीत भीत प्रवेश केला. आजचा दिवस कसा काय पार पडतो ह्याबद्दल त्याला चिंता वाटत होती. कोणताही विपरीत प्रकार घडू नये म्हणून तो परमेश्वराची प्रार्थना करीत होता. महादेवच्या दृष्टीने आजचा दिवस कधीच उजाडायला नको होता. ती निदर्शनं, तो संप, त्या हाणामाऱ्या ह्या सगळ्यांचा तो मनापासून द्वेष करीत असे. पण एकट्या महादेवच्या दृष्टिकोनावर सगळ्या जगाचा व्यवहारी दृष्टिकोन अवलंबून राहणार नव्हता. लोकांना संप हवा होता, निदर्शनं हवी होती, घोषणा हव्या होत्या. हाणामाऱ्यांच्यावरून द्वेष असला तरी काहीतरी सनसनाटी घडावं ही सुप्त इच्छा होतीच आणि ह्या सगळ्यांचा महादेवला तिटकारा होता. माणसाने एवढं जिद्दीला पेटून जहाल बनू नये असं त्याला प्रामाणिकपणे वाटायचं. प्रमिला खांडेकरवरही तो असाच चिडला होता. साध्या प्रेमप्रकरणाचा तिने अकारण बाऊ केला होता. सदानंद खाडिलकरविरुद्ध तिने भावाकडे तक्रार केली होती. नुसती तक्रार करून ती थांबली नव्हती तर आजच्या होणाऱ्या दंगलीचा फायदा घेऊन भावातर्फे ती खाडिलकरचा सूड घेणार होती. आदल्या दिवशीच ती लीला पेडणेकरला सांगत होती, उद्या त्याला दाखवतेच चांगला इंगा. असं रोजच म्हणते आहेस. लीलाने तिला खिजवलं. इतके दिवस बेमालूम संधीच मिळत नव्हती. उद्या संप आहे, निदर्शनं आहेत, निम्मे लोक आत राहणार, निम्मे बाहेर, तेव्हा काहीतरी गडबड होईलच. त्याचाच फायदा घेऊन काहीतरी गडबड कर म्हणून अरविंदला सांगितलं आहे. अरविंद कोण? माझा मावसभाऊ. बी. कॉमला आहे. चांगला टग्या आहे. त्याला अशी काहीतरी धमाल हवीच असते. बोलता बोलता तो सद्याला लंबे करील. हे सगळं संभाषण महादेवने चोरून ऐकलं होतं. त्यामुळे तो धास्तावला होता. सदानंद खाडिलकर महादेवला आवडत असे. त्याचं बोलणं, चालणं, बेछूट वागणं सगळ्यावर महादेव खुश होता. आता कधीतरी सदानंदला बोलण्याचा सुमार राहत नसे. एखाद्या गोष्टीची टवाळी करायला लागल्यावर त्याला कशाचं भान राहत नसे. पण हे दुर्गुण मानूनही संबंध ऑफिसात महादेवला खाडिलकर साहेब एकदम आवडत. खाडिलकरचा प्रमिलेवर डोळा होता ह्यात महादेवला काही गैर वाटत नव्हतं. पुष्कळदा महादेवला वाटायचं, खाडिलकर खांडेकर हा जोडा झाक शोभेल. तो म्हणायचाही, साहेब, ती बया कितीही नाक वर करो, पण तिचा जन्म आपल्यासाठीच झालाय. खाडिलकर खुश व्हायचा. तो मोठ्यांदा हसायचा. त्यावेळी प्रमिला मान उडवून स्वतःशी म्हणायची, पहा मेला कसा दात काढतोय. खाडिलकरच्या नजरेतून तीही हालचाल सुटायची नाही. तो महादेवला मग म्हणायचा, तू म्हणतोस ते खरं आहे रे, पण म्हणतात ना, हम है मुश्ताक और वो बेजार, या इलाही ये माजरा है क्या. साहेब, मराठीत बोला ना हो. दोन्ही हात छातीवर धरून खाडिलकर म्हणायचा, तिच्या मनात द्वेष तर आमच्या मनात अभिलाषा. परमेश्वरा तुझी करणी अगाध, हेच खरं. महादेव ह्यावर आणखीनच खुश व्हायचा. तो मनाशी म्हणायचा, माणूस असा हवा, नाहीतर आमचे दामलेबुवा.
दामलेबुवांचा विचार डोक्यात यायला आणि दामले ऑफिसात यायला एकच गाठ पडली. हा गृहस्थ झोपण्यापुरता तरी घरी का जातो ह्याचं महादेवला नेहमी कोडं पडतं. उभ्या आयुष्यात हा गृहस्थ मनमोकळं हसला असेल का, हा प्रश्न महादेवला नेहमी बेजार करतो. फुलांच्या वासाने कधी दामले धुंद झाले असतील का? मुलांच्या चिवचिवाटाने त्यांना कधी आनंद वाटला असेल का? असले प्रश्न महादेवलाच काय पण ऑफिसातल्या प्रत्येक माणसाला पडले होते. महादेवाला आपलं एकच वाटायचं, संपावर गेलेली निम्मी माणसं यापुढे केव्हाही ऑफिसात आली नाहीत तरी चालतील. जोपर्यंत दामलेबुवा ऑफिसला येतात तोपर्यंत कशाचीही भीती नाही. दामले जागेवर जाऊन बसले. इकडे तिकडे न बघता, क्षणाचाही अवधी न दडवता दामले काम करू लागले. तेवढ्यात वैद्यसाहेबही आले. साहेब जसा नेहमी चिडलेला, वैतागलेला, विनोद नावाची चीज माहीत नसले नसलेला असा असावा लागतो तसे अगदी वैद्य होते. संप प्रकरणातून तर ह्या सगळ्यात आणखीनच भर पडली होती. वैद्यसाहेब म्हटलं की सगळे चळाचळा कापत असत. भीत नसे फक्त मांजरेकर. तो म्हणायचाच, अरे साहेब साहेब असा कोण आहे साला? चिडेल चिडेल गप बसेल. तो जर परशुरामाचा अवतार असेल तर मी जमदग्नी आहे त्याचा बाप. आणि अशाच मांजरेकरने संपाचं नेतृत्व पत्करलं होतं. आज पावतो सगळ्या वाटाघाटी फिसकटल्या होत्या. आजची बोलणी शेवटची. महादेव हजार वेळा प्रार्थना करीत होता, आज विपरीत प्रकार न घडो. संपाच्या साधारण विरोधी असलेली मंडळी हळूहळू ऑफिसात येऊ लागली. ऑफिसचं काम चालू झालं. पण आजच्या सर्व वातावरणावर एक तऱ्हेचं अज्ञात आवरण पसरलं होतं. त्यामुळे गंभीर प्रकृतीची मंडळी आणखीनच गंभीर वाटत होती आणि खाना पिना मजा करना ह्या वृत्तीच्या माणसांना आगळंच तेज चढलं होतं. सदानंद खाडिलकर तर आज भलताच फॉर्ममध्ये होता. आल्याबरोबर त्याने प्रमिलेला ऐकू जाईल अशा तऱ्हेने तान फेकली. सांगू कुणाला मनाची व्यथा ही. मान उडवीत प्रमिला म्हणाली होती, सांग माझ्या अरविंदला आज. खाडिलकर साहेबांना संभाव्य धोक्याची कल्पना द्यावी ह्या जाणिवेने महादेव तत्परतेने खाडिलकरांजवळ गेला. काही वेळ आसपास घुटमळत तो म्हणाला, साहेब तुम्हाला भीती आहे. अरे भीती सगळ्यांनाच आहे आज. नाही पण साहेब तुम्हाला त्यातल्या त्यात जास्त आहे. सांगता सांगता सहज चाळा म्हणून खाडिलकरने टेबलावर काढून ठेवलेला चष्मा महादेवने स्वतःला लावला आणि त्याच वेळेला एक अगदी विलक्षण चमत्कार घडला. महादेवच्या तोंडून शीळ बाहेर पडली. प्रमिलाकडे पाहून खाडिलकर वाजवतो तशी अगदी. शिट्टी ऐकून प्रमिला तांबडीलाल झाली. गडबडीने महादेवला चष्मा जवळजवळ फेकलाच. का रे टाकलास तू? तुला छान दिसत होता चष्मा. छे रे बाबा, आपली ताकद नाही पुन्हा त्याला हात लावायची. हां हां समजलो. शीळ तू वाजवलीस आणि बाई आमच्याकडे पाहते. चालायचंच, चष्म्याचा गुण हा. लगेच दृष्टीत फरक पडतो. ह्या चष्म्यातून सगळंच सुंदर दिसतं. शीळ वाजवावीशी वाटली नाही तरी नवलच.
महादेव जागेवर जाऊन बसला. पण त्याच्या डोक्यात असंख्य विचार येत होते. चष्म्याचा गुण हा? खरंच चष्म्यात असा गुण असू शकेल का? छे, शक्य नाही. चष्म्यात काय गुण असणार म्हणा. पण नाही कसा? कधीच शिट्ट्या न मारणारा मी आज चष्मा घातल्यावर एकदम शीळ का यावी तोंडातून? चष्म्यात काहीतरी असणार. मोठी मजा होईल चष्म्यात असा काही गुण असेल तर. उद्या प्रमिलेने खाडिलकरचा चष्मा लावला तर तिलाही खाडिलकर आवडू लागेल. कुणी सांगावं? आपल्या दामले साहेबांनी, ज्यांना फक्त लांबचं पाहायला चष्मा लागतो त्यांनी जर खाडिलकरचा चष्मा घातला तर त्यांनाही आयुष्यातले न दिसलेले रंग दिसतील. महादेवला असले विचार स्वस्थ बसू देईनात. कमीत कमी दामलेबुवांवर हा प्रयोग करायलाच हवा. खाडिलकरांचा चष्मा दामले कसा बरं घालतील? चष्म्यांची अदलाबदल केली तर हा संभव आहे. ती अदलाबदल समजता कामा नये. म्हणजे दोघांचे चष्मे एकमेकात फसतील एवढे सारखे पाहिजेत. महादेवने मग आपली बसण्याची जागा बदलली. नव्या जागेवरून त्याला दामले आणि खाडिलकर एकाच वेळी दिसत होते. खाडिलकरांचा महादेवकरवी नवीन खोडी काढण्याचा विचार दिसतोय ह्या कल्पनेने प्रमिला उगीचच अस्वस्थ झाली. पंधरा वीस मिनिटं निरीक्षण करण्यात घालवल्यावर महादेव खुश झाला. दोघांचेही चष्मे काचेच्या जाडीसकट सारखे होते. आता अदलाबदल. ती बेमालूमपणे कशी करायची? पण महादेवचं दैव आज बलत्तर होतं. खाडिलकर फोन आला म्हणून तो गडबडीने चष्मा न लावता फोन घ्यायला गेला आणि दामले साहेबांना बोलावलं म्हणून ते केबिनमध्ये गेले. फायली पोचवण्याच्या निमित्ताने हा हा म्हणता चष्मे बदलले. केबिनमध्ये गेलेले दामलेबुवा आणखीनच दोन तास बाहेर येणार नव्हते. चिकाट काम करणाऱ्या दामल्यांवर साहेब खुश असत आणि म्हणूनच दामलेही साहेबांना भीत असत. खाडिलकर फोन घेऊन जागेवर आला. महादेव तिथेच थांबला होता. जागेवर बसता बसता खाडिलकर स्वतःशी म्हणाला, और माणसं भेटतात. काय झालं साहेब? कुणाचा फोन होता? मित्राचाच होता. माझ्या जुन्या नोट्स इनका इकॉनॉमिक्सच्या त्याला हव्या होत्या. म्हणजे कसा? तू परीक्षेचा नाद सोडलास, नोट्स मला दे. मग? मी त्याला उलट सांगितलं, माझ्याकडे नोट्स मागणं म्हणजे वडारणीकडे चोळी मागण्यासारखं आहे. साहेब, आपल्या ऑफिस लायब्ररीत खूप पुस्तकं आहेत. खाडिलकरने नाकावर चष्मा चढवला आणि त्याचा चेहरा एकाएकी बदलला. महादेव चमकलाच. स्वतःला सावरीत तो म्हणाला, साहेब, जास्तीचं काही बोललो असेन तर माफ करा. खाडिलकर उठून उभा राहत म्हणाला. दोन वाजता बाहेर राहिलेल्या लोकांचा मोर्चा आला. घोषणा सुरू झाल्या. वैद्यसाहेबांचा धिक्कार चालू झाला. ऑफिसातले कामकरी बावचळले. हातातली पेन्स हातात राहिली. निफाईवरची शाई सुकून गेली. अजून अविचल होता दामल्यांचा चष्मा घातलेला खाडिलकर एखाद्या वनराजाप्रमाणे छाती काढून मांजरेकर ऑफिसात आला. बाहेरच्या घोषणा समजूतदारपणे थांबल्या. मांजरेकर ऑफ केबिनमध्ये घुसला. प्रथम हलक्या आवाजात बोलणी चालू झाली. पाचच मिनिटांनी एकमेकांचा आवाज वरवर कसा चढत गेला हे त्यांचं त्यांनाही समजलं नाही. शेवटी तार स्वरात वैद्य म्हणाले, बाहेर चालायला लागा. सांगितलेल्या अटीत बदल होणार नाही. ह्या ऑफिसच्या जीवावर तुम्ही एवढी वर्षं जगलात, वाढलात, संसार थाटलात, जीव रमवू शकलात.
आज त्याच ऑफिसवर तुम्ही उलटत आहात. चालते व्हा. मी पोलिसांना फोन केलाय. रक्त सांडलं तरी हरकत नाही, पण आता मी तुमची गय करणार नाही. महादेव चटकन आत गेला. खिडकीबाहेर पाहताच साहेबांकडे पाठ करून मांजरेकर उभा होता. त्याने हात पाठीमागे नेले होते. रागाने हातांच्या मुठी आवळल्या होत्या. मनगटावरच्या शिरा तट्ट फुगून बाहेर आल्या होत्या. तोंडाला आलेला घाम पुसण्यासाठी मांजरेकरने मागे वळून चष्मा टेबलावर काढून ठेवला आणि पुन्हा बाहेर पाहत तो घाम पुसू लागला. साहेबांनी महादेवला सांगितलं, मांजरेकर साहेबांना बाहेर घेऊन जा. एवढं बोलून वैद्यांनीही चष्मा काढला आणि तोंडावर डोक्यावर पाणी मारून घेण्यासाठी ते बेसिनकडे वळले. एवढं पानिपत शेजारी घडूनही दामले काहीच बोलले नाहीत. फायलीत डोकं खुपसून बसले होते. दोघांच्या चष्म्याच्या काचा सारख्याच जाडीच्या. फ्रेमची रुंदी, रंग पण सारखाच. जास्त घोटाळण्याचं कारण नव्हतं. महादेवने बिनदिक्कत वैद्यसाहेबांचा चष्मा मांजरेकरांसमोर धरीत म्हटलं, चला साहेब, निष्कारण वाद कशाला. चष्मा हातात घेऊन मांजरेकर जोरात केबिनबाहेर पडला. ते चालणं पाहूनच महादेव हबकला. केबिनबाहेर पडल्यावर मांजरेकर थांबला. त्याने काचा पुसल्या, चष्मा डोळ्यांवर ठेवला आणि पुढच्या क्षणी मांजरेकरांच्या चालण्यातली ढब, जोर, एट कुठल्या कुठे लोपल्यासारखी इतरांना वाटलं. बाहेर पडल्याबरोबर मांजरेकर मोठ्यांदा हसू लागला. ऐका, साहेबांशी मी आत्ता बोललो. माझी खात्री पटली की आपण फार मोठी चूक करीत आहोत. संप पुकारण्यात आपली घाई होत आहे. सध्या ऑफिसचे हात बळकट करणं हे आपलं कर्तव्य आहे. तेव्हा सगळ्यांनी आता कामावर यावं अशी माझी विनंती आहे. तेवढ्यात एकजण जमावातून ओरडला, ह्या साल्याने पैसे खाल्ले आत्ता. आपल्याला बनवलं. खेचा त्याला आणि मारा ठोका. लोक पुढे सरसावले. मांजरेकरने आपली जागा सोडली नाही. तो हात वर करून ओरडू लागला, ऐका, ऐका, ऑफिसची परिस्थिती खरोखरच बिकट आहे. माझं ऐका. पण. तेवढ्यात जमावातून एक चप्पल आली. हुल्लड माजली. त्याच दंगलीचा फायदा घेऊन एक गृहस्थ ऑफिसात घुसला. महादेवने अंदाज केला, बहुधा हा अरविंद असावा. तेवढ्यात प्रमिला खांडेकर उठलीच. लगबगीने त्याच्याजवळ जात म्हणाली, अगदी वेळेवर आलास. लिहिण्याचं सोंग करतोय तोच तो मवाली आहे. एवढंच सांगून प्रमिला तेथे राहिली नाही. ती लेडीज रूममध्ये जाऊन बसली. अरविंद पुढे आला. खाडिलकरच्या पाठीमागून वाकून पाहतो तो खाडिलकर इकॉनॉमिक्सच्या नोट्स भराभर लिहीत होता. नेमक्या त्याच पुस्तकाची अरविंदला फार गरज होती. पुस्तक पाहून आपण खाडिलकरला सुनवायला आलो आहोत हे अरविंद विसरलाच. खाडिलकरच्या शेजारीच बसून तो नोट्स वाचू लागला. खाडिलकरची आणि अरविंदची पाचच मिनिटात दोस्ती झाली. पंधरा वीस मिनिटांनी बाहेर पडताना अरविंद खाडिलकरचा दोस्त होऊनच बाहेर पडला. कॉरिडॉरमध्ये वाट पाहत असलेल्या प्रमिलेजवळ जाऊन तो म्हणाला, एवढा ब्रिलियंट माणूस तुझ्यावर लट्टू आहे. भाग्य लागतं असं माणूस मागे लागायला. माझा वेळ वाया गेला खरा, पण एक भला माणूस मिळाला हा फायदाच झाला. आणि प्रमिलेकडे पुन्हा न पाहता तो बाहेर पडला.
बाहेरचा गलका वाढत होता. पोलीस पार्टी अगदी वेळेवर येऊन थडकली होती. मांजरेकर थोडाबहुत बचावला होता तो म्हणूनच. वैद्यसाहेब हातात नोटांची चवड घेऊन बाहेर आले. दोन्ही हात वर करून लोकांना दाखवीत ते ओरडले, माझी चूक मला मान्य आहे. तुमच्या मागण्या रास्त आहेत. एकमेकाने शांतपणे यावं आणि तीन महिन्यांचा बोनस घेऊन जावा. साहेब, असा अविचार करू नका. ऑफिसची परिस्थिती तेवढी चांगली नाही. बोनस घेण्याची आमची लायकी नाही. रोज आठ तासांऐवजी साडेपाचच तास काम करणारी आम्ही माणसं नालायक आहोत. मांजरेकरला हातांनी उठवत वैद्य म्हणाले, उठा मांजरेकर, उठा. माझी चूक मला उमगली. तुम्ही माझी लेकरं आहात. तुमच्या कामावर, तुमच्या रक्तावर माझी कंपनी चालते आहे. लोकांना आता बोलवा. बोनस घ्यायला लावा. मांजरेकरच्या विरोधाला न जुमानता लोक सरसावले. बोनस दिला गेला. वैद्यांच्या हातातली नोटांची चवड हा हा म्हणता संपली. ऑफिसला अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर करण्यात आली. नोट्स काढून झाल्यावर खाडिलकरने महादेवला पुस्तक परत केलं. बोनस घेतला आणि सर्वांवर ताण म्हणजे टाईम लिमिट्सच्या दहा फायलींचा गठ्ठा बरोबर घेऊन तो घरी गेला. आणि खाडिलकरचं हे स्वरूप पाहून वैद्यांना वाटलं, कंपनी खरोखरच कारकुनांच्या घामावर चालते आहे. एक तऱ्हेच्या तृप्तीने वैद्य केबिनमध्ये आले. दामले अजून काम करीतच होते. त्यांच्या खिशात त्यांचा बोनस कोंबून वैद्य म्हणाले, आता ह्यापुढे तुम्ही काम चालू ठेवलं तर पोलिसांच्या मदतीने तुम्हाला बाहेर काढीन. चला उठा, बोनस घ्या, घरी जा, जरा मज्जा करा. मी मात्र रात्रभर थांबणार आहे. केबिनमधून साहेबांनी घालवल्यावर दामले महादेवकडे आले. हे बघ महादेव, साहेबांनी आता काम करू दिलेलं नाही म्हणून कामाचं महत्त्व काही कमी होत नाही. मी आता काम घरी नेलं असतं, पण आज घरी मंगळागौर आहे. आपल्याला तो बायकांचा धिंगाणा सहन होत नाही. मी रात्री ऑफिसात येणार आहे. मला ऑफिसच्या तेवढ्या किल्ल्या घरी आणून दे. रात्रीचे नऊ वाजले होते. महादेव आज खुश होता. सगळं त्याच्या मनासारखं झालं होतं. चष्मे बदलले होते. कसे कुणास ठाऊक, दृष्टिकोन बदलले होते. ढालीची विरोधी बाजू एकमेकांना समजली होती. आता दामल्यांना किल्ल्या पोचवायच्या, मस्तपैकी सिनेमा पाहायचा. मग? महादेव दामल्यांकडे पोहोचला. अपेक्षेपेक्षा दामल्यांचं घर चांगलंच मोठं होतं. घरात धमालही चिक्कार चालली होती. महादेव उभं राहून कंटाळला, पण तिथे जमलेल्या एकाही महामायेने त्याची चौकशी केली नाही. शेवटी एका लहान मुलाने लांबूनच दामल्यांची खोली दाखवली. खोलीचं दार बंद होतं. महादेवने ते ढकललं आणि पुढची गंमत पाहून तो चाट पडला. दामल्यांच्या डोळ्यावर खाडिलकरचा चष्मा होता. मधल्या दाराला ड्रिलिंग मशीनने भोक पाडण्याचा दामल्यांचा उपद्व्याप चालू होता. महादेवकडे पाहत दामले म्हणाले, अरे मार गोळी, ऑफिस गेलं जहन्नुममध्ये. इकडे बघ, नाच गाणी फुगड्या. गोकुळ हा यमुना तीर सोडून त्या कंसाच्या दरबारात येतो कोण? एवढं बोलून दरवाजाला ड्रिलिंग मशीनने भोक पाडून त्याचा एक डोळा लावून दामलेबुवा मधल्या घरात रंगलेलं यमुना तीर पाहू लागले. धन्यवाद.